आपला आला. सुट्टी आज दप्तराला, सुट्टी आज दप्तराला. सुट्टी आज दप्तराला, शनिवार आज आला. शिराळाचा सण आज, शिराळाचा सण आज. आम्ही किती केला साज, आम्ही किती केला साज. पाठीवर ओझ नाही, पाठीवर ओझ नाही.
हा सर. घेतलं केव्हा?
पाठीवर ओझ नाही, पाठीवर ओझ नाही. आनंदाने नाचू ताई, आनंदाने नाचू ताई.
5-5 मिनिटाचे ते 3 मिनिटं.
शाळा विद्यानिकेतन, शाळा विद्यानिकेतन. शाळा विद्यानिकेतन, शाळा विद्यानिकेतन. थोडं दमानं. शाळेमध्ये रमते मन, शाळेमध्ये रमते मन.